ज्ञानेश्वर माऊलींनी एका ओवीमध्ये म्हटलेलं आहे, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताते पैजा जिंके. म्हणजे काय, तर माझ्या मराठीचा जो बोल आहे, माझी मराठी भाषा जी आहे ती इतकी मधुर आहे की अमृताच्या माधुर्याला सुद्धा ती पराभूत करू शकेल. लक्षात घ्या, म्हणजे अमृताचं माधुर्य जे आहे ते माझ्या मराठीच्या माधुर्याच्या पुढे काय होईल, पराजित होईल, माझी मराठी भाषा जिंकेल. तर आपल्या मराठी भाषेला राजभाषेचा, अभिजात भाषेचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि कवी माधव ज्युलियन यांची अतिशय गोड अशी कविता मी आपल्या सर्वांसमोर सादर करत आहे. मराठी असे आमुची मायबोली, जरी आजही राजभाषा नसे. मराठी असे आमुची मायबोली, जरी आजही राजभाषा नसे. नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे. नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे. जरी पंचखंडांतही मान्यता घे, स्वसत्ता.